नमस्कार, इन्फिनिटीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. कालपासून म्हणजे 27 तारखेपासून टेटची एक्झाम सुरू झाली आहे. आज परीक्षेचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवसाचा पहिल्या सत्रातला पेपर आज नुकताच संपला आहे. आपण जाणून घेऊया पेपरविषयी विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
अश्विनी पाटील.
अश्विनी पाटील. कसा वाटला तुम्हाला पेपर, कसा होता?
पेपर इझी आहे, छान आहे. टाईम मॅनेजमेंट फक्त जमलं पाहिजे, नाही तर मग सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होतात. मॅथला थोडा वेळ लागतो, बाकी इझी आहे पेपर.
अच्छा, तुमचा हा पहिलाच अटेम्प्ट होता की आधी पण दिली एक्झाम?
दिली आहे मी, माझा तिसरा अटेम्प्ट होता, पण दोन एक्झामपेक्षा ही एक्झाम जास्तच इझी होती.
अच्छा, ही एक्झाम इझी होती.
क्वेश्चन छान होते ह्यावेळेस.
आणि मॅथचं कसं होतं? मॅथ सोपं होतं की काही?
मॅथ्स इझी आहे, फक्त जे सेटिंग अरेंजमेंटचे वगैरे जे क्वेश्चन आहेत ते 8 स्टुडंट 8 दिलेले असतात, त्याच्यामध्ये सॉल्व करायचे आणि त्याचे 5 क्वेश्चन सॉल्व होतात ॲट ए टाईम.
अच्छा, म्हणजे एकाच याच्यावर डिपेंड असलेले असे 5 क्वेश्चन एका खाली एक होते.
5 क्वेश्चन आहेत बऱ्याच वेळेस आहे. हो, ॲड्रेसचे आहेत तेही इझी आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मानसशास्त्रामध्ये काय होतं?
मानसशास्त्राचे फक्त शिक्षक अभियोग्यतेवरतीच होते, जास्त असे काही नव्हते.
थेरी बेस्ड क्वेश्चन होते.
थिअरी बेस नव्हते. हो,
अच्छा, आणि डायग्राम वगैरे होते का?
डायग्रॅम होता.
सगळ्यात जास्त वेळ खाऊ भाग कोणता होता पेपरमधला?
मॅथ्स होता.
अच्छा, आणि सोपा विषय काय वाटला की हे फारच सोपं होतं?
मराठी खूप इझी होतं.
अच्छा
शिक्षक उपयोजितेवरती जे क्वेश्चन होते ते इझी होते.
अच्छा
ते जर सॉल्व केले तर 150पर्यंत आपण पोहोचू शकतो.
अच्छा.
हां,
तुम्ही कितीपर्यंत सॉल्व्ह केले क्वेश्चन?
मी 8 राहिलेत फक्त माझे.
अच्छा, बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेत.
हां, 192 हो सॉल्व केले.
अच्छा, आणि इंग्लिशचं ग्रामर कसं होतं?
ग्रामर, स्पेलिंग वगैरे जे करेक्शन आहे ते सेंटेन्स करेक्शन करायचे फक्त, एवढं होतं.
अच्छा, मराठी आणि इंग्लिशमध्ये पॅसेज होता का? कारण आधीच्या पेपर.
नाही, पॅसेज नव्हता, पॅसेज नव्हता.
ओके, अच्छा. Thank you madam, तुम्ही आमच्या इन्फिनिटीच्या चॅनलसाठी आपली प्रतिक्रिया दिली, याचा बाकीच्या विद्यार्थ्यांनाही फायदा होईल आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.